नाला वळवण्यात आल्याने पिकांचे नुकसान झाले. वारंवार मागणी करून न्याय मिळत नसल्याने शेतकऱ्याने तहसीलदार यांच्या कक्षात आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, तो मागे घेण्यात यावा, तहसीलदारावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. अन्यथा शेतकऱ्यासह आर्णीत तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही तुपकर यांनी दिला आहे.
यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी तालुक्यातल्या जवळा गावातील शेतकरी गौतम गेडे यांच्यावर आर्णीच्या तहसीलदारांनी खोटा 353चा गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये नाल्याचा प्रवाह उलटा गेल्याने शेती पिकांचं नुकसान झालं आणि तो शेतकरी सातत्यानं मागणी करत होता, त्या नाल्याचा प्रवाह बदला, माझ्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, माझ्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे. परंतु आर्णीच्या तहसीलदारांनी काही कारवाई केली नाही, संबंधित यंत्रणा ढिम्म राहिली आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी हताश होऊन आर्णीच्या तहसीलदाराच्या कॅबिनमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला. उलटपक्षी तहसीलदाराने त्या शेतकऱ्यावर 353चा गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता त्या शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आणली म्हणून त्या आर्णीच्या तहसीलदारावर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. हा मस्तवालपणा अधिकाऱ्यांमध्ये येतो कुठून? ही मस्ती अधिकाऱ्यांमध्ये येते कुठून? इंग्रजांच्या प्रवृत्तीनं जर का हे अधिकारी अशा पद्धतीने वागणार असतील आणि 353चा चुकीचा वापर जर का सामान्य शेतकऱ्यांवर करणार असतील तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. ताबडतोब त्या शेतकऱ्यावरचा गुन्हा मागे घ्या आणि आर्णीच्या तहसीलदारावर तातडीनं कारवाई करा, अन्यथा मोठ्या ताकदीनं शेतकऱ्यांना घेऊन आम्ही यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी तहसील समोर आंदोलन करणार आहोत.
तसेच या प्रकरणावर महिला प्रदेश काँग्रेस कमिटी आक्रमक झाली आहे. पायपीट करून शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, त्यामुळे त्याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली. शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी महिला काँग्रेस कमिटीच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सवालाखे यांनी केली आहे. त्यासाठी उपोषण करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये आर्णी तालुक्यात जवळा या गावात तहसील कार्यालयाच्या समोर एका शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. कोणीही आत्महत्या करू नये, आत्महत्येचं समर्थन आम्ही करत नाही, परंतु त्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ का आली याचा विचार सर्वांनी करायला पाहिजे. जो अन्नदाता आहे, आम्हाला अन्न खाऊ घालतो, त्या शेतकऱ्यावर का वेळ आली? कारण 6 महिने कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस इथं तो चपला झिजवत होता, परंतु त्याला कुठल्याही प्रकारची दाद दिल्या गेली नाही. आणि हे वारंवार बघितलं जातं, काही कर्मचारी, काही अधिकारी स्वतःला मालक समजायला लागलेले आहे, अशा पद्धतीने वागतात की कोणी समोरचा कोणीही काहीही नाही, अशा पद्धतीचं नेहमी निदर्शनास येतं. आणि जेवढा जबाबदार आत्महत्या करणार आहे तेवढेच जबाबदार त्याला आत्महत्याला प्रवृत्त करणारे तुम्ही लोक आहात. जर त्या शेतकऱ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता तर 6 महिने तुम्ही कारवाई का केली नाही? तुमच्यावर सुद्धा त्याच पद्धतीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे याची मागणी maharashtra महिला काँग्रेस करते. त्यासाठी जर आम्हाला उपोषणाला जरी बसा लागलं तरी चालेल, परंतु आम्ही आता मागं हटणार नाही. कारण जर आमच्या शेतकऱ्यावर तुम्ही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करत असाल तर तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही maharashtra महिला काँग्रेसची मागणी आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरणार आहे. मुख्यमंत्र्याला सुद्धा उद्या आम्ही कॉपी देणार, उपमुख्यमंत्र्याला देणार, कृषी मंत्र्याला देणार, परंतु ह्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा कुठेतरी जबाबदार पकडलं पाहिजे, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यावर जीव देण्याची पाळी येणार नाही.
बातम्यांमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. बघत रहा maharashtra TV 24.
सस्ता, सुंदर और भी बेहतरीन कृष्णा मेंस। हमसे सस्ता कोई ना बेचे। हर परिवार की पसंद Krishna men's. Coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans, traditional हो या वेस्टर्न, हर चीज मिलेगी एक छत के नीचे। तो देर किस बात की, शादी हो या त्योहार, कृष्णा मेंस से ही खरीदारी करेगा हर परिवार। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, Jagnath road, Gandhi Bagh, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100.
Boss ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com।
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल। हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और एड्रेस Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, Nagpur.
Our contact number 7558387079 और 9423105824.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए।